हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, अशोक मामा या सिरियलमध्ये जी भैरवी दिसते ना, ती म्हणजे Rasika Wakharkar. फार भारी वाटते बघायला. तसं बघितलं तर ती काही फार वयाने मोठी नाहीये. Rasika Wakharkarचा जन्म 25 जून 1995 रोजी पुण्यात झाला. लहानपणापासूनच तिला कला, नृत्य, संगीताची आवड होती. तिच्या घरचं वातावरणही खूप संस्कारी आणि सांस्कृतिक होतं. लहानपणी शाळेतल्या नाटकातून सुरुवात झाली आणि पुढे कॉलेजमध्येही ती सतत स्टेजवर सक्रिय होती. फर्ग्युसन कॉलेज पुणे इथं तिने BA करताना जर्मन भाषा शिकली. गंमत म्हणजे तिने जर्मन भाषेत उंच माझा झोका हे नाटकही केलं होतं. म्हणजे अभिनयाची ओढ किती प्रबळ होती ते इथूनच दिसतं. तिचा पहिला मोठा टर्निंग पॉइंट आला फिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेत. तिथं तिनं सावीचं पात्र केलं आणि ते प्रेक्षकांच्या मनात बसलं. या यशानंतर तिला वेब सिरीजमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मेकअप, अथांग, डिजँगो, जेडी या वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये तिने नवनवीन भूमिका केल्या. आता अशोक मामामध्ये भैरवी मुजुमदारचं पात्र प्रेक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रिय झालं आहे. भैरवी म्हणजे मॉडर्न, आत्मविश्वासू, थोडी बोलकी पण एकदम कुटुंबाशी जोडलेली अशी मुलगी. पण या मालिकेत सुरुवातीला भैरवी हे पात्र निगेटिव्ह दाखवलं गेलं होतं. सुरुवातीला ही थोडी खलनायक वाटत होती, पण नंतर हळूहळू हिच्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस दाखवले गेले आणि ती आता नायिकेच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळते. सोशल मीडियावरही रसिका खूप सक्रिय असते. इंस्टाग्रामवर तिचे फोटो, शूटिंगमधले व्हिडिओ, कधी ट्रॅव्हल स्टोरीज असं सगळं ती शेअर करते. त्यामुळं तिच्या चाहत्यांना तिच्याशी नेहमी कनेक्टेड वाटतं. आज Rasika Wakharkar ही मराठी मनोरंजन विश्वातील एक महत्त्वाची आणि तरुण पिढीला खूप जवळची वाटणारी अभिनेत्री आहे. तिचा प्रवास अजून सुरुवातीच्या टप्प्यावर आहे, पण पुढे नक्कीच ती मोठ्या पडद्यावर आणि नवनवीन प्रोजेक्ट्समध्ये झळकताना दिसेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच कलाकारांबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.